नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच जे आजार असतील या सर्वांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुपालक आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आणखी पुढे गेले पाहिजे व त्यांचा जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील कमी झाला पाहिजे. सोबतच आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या लिक्विड enerdyna advance या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, लिक्विड enerdyna advance या औषधामध्ये प्रोपिलिन ग्लायकॉल दोनशे मिली, प्युरिफाईड हनी एकशे दहा मिली, बायोॲक्टिव्ह क्रोमियम अठराशे एम सी जी, नायासिन दहा ग्रॅम, ऑलिव्ह ऑइल वीस ग्रॅम, कॅल्शियम फॉस्फेट अठ्ठावन्न ग्रॅम, सोबतच यामध्ये आणखी चार आयुर्वेदिक घटकही दिलेले आहेत, ज्यामध्ये प्युरारिया मिरिफिका एक्स्ट्रॅक्ट पंधरा ग्रॅम, अश्वगंधा एक्स्ट्रॅक्ट दहा एम एल, सफेद मुसळी एक्स्ट्रॅक्ट पंधरा एम एल आणि पॅनॅक्स जिन्सेन लिक्विड एक्स्ट्रॅक्ट पंधरा एम एल दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण लिक्विड enerdyna advance याचा वापर कुठे करायचा आणि याचा डोस कसा द्यायचा आणि या औषधामुळे आपल्या पशूंना काय फायदा होणार आहे हे पाहूया. मित्रांनो, enerdyna advance हे एक energy booster आहे. ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये एनर्जीची कमतरता होते त्या ठिकाणी आपण लिक्विड enerdyna advance या औषधाचा वापर करू शकतो. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु व्यायला असतात त्यांना त्या ठिकाणी शरीरामध्ये ऊर्जेची गरज भासते. या ठिकाणी आपण आपल्या पशूंना व्यायच्या आधी तीन ते पाच दिवस दोनशे मिली दररोज एक वेळा याप्रमाणे enerdyna advance वापरू शकतो. यामुळे आपल्या पशूंना प्रसूतीमध्ये जी एनर्जीची कमतरता आहे ती भासत नाही. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना त्यांच्या दूध देण्याच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण लिक्विड enerdyna advance या औषधाचा वापर करू शकतो. यामध्येही आपल्याला या औषधाचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. सोबतच आपण लिक्विड enerdyna advance हे औषध आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स होतो, यामध्ये ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता होते, आपण आपल्या पशूंना व्यायल्यानंतर चारा असो वा खुराक असो सर्व देतो, परंतु आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमी होते. यामुळे आपले प पशु आपल्या शरीरातील जी फॅट आहे तिचा वापर श पशूंना ऊर्जेसाठी करतात. यामुळे यालाच आपण निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स म्हणतो. यामध्ये पशु कमजोर होतात आणि सोबत पशूंची दूध दूध देण्याची क्षमता आहे ती देखील कमी होते. या ठिकाणी आपण लिक्विड enerdyna advance हे औषध वापरून आपल्या पशूंना एनर्जी देऊन सोबतच त्यांची जी दूध देण्याची क्षमता आहे ती देखील वाढवून यामुळे आपल्याला या औषधाचा यामध्ये खूप चांगला फायदा होतो.
तसेच मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना किटोसिस हा आजार होतो, यामध्ये आपले पशु खुराक कमी खातात किंवा खात नाहीत, यामुळे आपले पशु दूध कमी देतात. या ठिकाणी आपण लिक्विड enerdyna advance हे औषध वापरून आपल्या पशूंना किटोसिस या आजारातून बाहेर काढू शकतो. यामुळे आपल्या पशूंना जी दूध देण्याची क्षमता आहे ती आपण पूर्ववत करू शकतो. यामध्येही आपल्याला या औषधाचा खूप चांगला रिझल्ट मिळतो. तसेच ज्या ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर दूध कमी देत असतील किंवा अचानक दुधावरून कमी झाले असतील त्या ठिकाणी आपण लिक्विड enerdyna advance हे औषध वापरून आपल्या पशूंना दूध देण्याच्या पूर्ण क्षमतेपर्यंत नेऊ शकतो. यामुळे यामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच ज्या ठिकाणी आपले पशु कमजोर असतील या ठिकाणी आपण लिक्विड enerdyna advance वापरू शकतो. सोबतच आपल्या पशूंच्या जी फॅट आहे ती देखील वाढवण्याचे काम लिक्विड enerdyna advance चांगल्या पद्धतीने करते. तसेच आपण जे पशु आपल्याला दुधासंबंधी आपल्या पशूमध्ये कुठलीही समस्या असेल त्यामध्ये आपण लिक्विड enerdyna advance याचा वापर करू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया लिक्विड enerdyna advance या औषधाचा वापर आपण याचा डोस आपण कसा द्यायचा ते. मित्रांनो, आपण जर आपले पशु व्यायच्या आधी त्यांना त्यांच्या जी शरीरामध्ये एनर्जीची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी जर आपण याचा वापर करणार असाल तर व्यायच्या आधी तीन ते पाच दिवस दोनशे मिली दररोज याप्रमाणे देऊ शकतो. आणि आपले पशु व्यायल्यानंतर आपण दोनशे मिली दररोज दहा ते पंधरा दिवस या औषधाचा डोस देऊ शकतो. यामुळे आपल्या पशूंना दुधासंबंधित कुठलीही समस्या राहत नाही. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जर काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्स कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.